नमस्कार.
आता हे मगाशी आपण कामगंध सापळे, चिकट सापळे या संदर्भात आपण बोललो.
हं. होय.
हे दोडका पीक आहे.
होय.
दोडका पिकामध्ये पण तुम्ही चिकट सापळे लावलेले आहेत, ह्याच्यावर पण हा चिकट सापळ्यावरती पण फळमासे आलेले आहेत, वेगवेगळ्या किडे आलेले आहेत.
होय, हे हे लावलेले आहे. हं. हं.
पण दोडक्यातली जी मुख्य कीड आहे ना, आपण म्हणतो ना फळमाशी, त्या फळमाशीसाठी आपण हे ट्रॅप लावला होता, कामगंध सापळा लावला.
हं. हां, फळमाशी. ट्रॅप लावला होता. होय.
तर तुम्ही कसं नियंत्रण केलं, काय झालं? दोडक्यात फळमाशीचा तुम्हाला त्रास होता, तुम्ही काय उपाय केला जरा सांगा.
पहिल्यांदा हे स्ट्रॅप लावले.
हे ट्रॅप लावलं पहिल्यांदा.
हां, हे स्ट्रॅप लावले.
हा,
ह्या स्ट्रॅपमध्ये बऱ्यापैकी माशी गावली किंवा बऱ्यापैकी ते मोठा होल असल्यामुळं आल्या आणि काय त्याच्यातून बाहेर बी गेल्या, असा एक माझा अंदाज आहे.
फळमाशी आल्या. हा हा, असू दे, ठीक आहे. हा
हां, मग त्यामुळं मी परत काय केलं, ह्याच्या व्यतिरिक्त जेल आणलं.
हा, जेल आणलं तुम्ही फळमाशीसाठी, ते आकर्ष सीएल नावाचं आपल्या दुकानातनं आणलं.
हा, जेल फळमाशीसाठी. आणि हां, ते हां, 100% त्या जेलचा चांगला परिणाम आहे.
हा, म्हणजे आता ह्याला जेल लावून किती दिवस झाले?
जेल लावल्यापासून, जेल लावून एक 10-12 दिवस झाले असतील. 10-12 पण नसतील, कमीच झाले असतील.
म्हणजे दोडक्यामधल्या फळमाशीचं नियंत्रण करायला सगळ्यात पहिलं तुम्ही हे सापळे आणले.
सापळे लावले.
हे सापळे आणले, त्याच्यात माशा सुरुवातीला बऱ्यापैकी आल्या आणि आल्यानंतर तुम्हाला वाटलं की अजून माशी दिसतीये दिसते, मग त्याला कंट्रोल करायसाठी तुम्ही परत आपलं गुरु एंटरप्राइजेसमध्ये आला,
बऱ्यापैकी आल्या. 100% जास्त दिसत होते. हां. हां, आणि जेल घेतले ते आपलं.
जेल तुम्ही परत आकर्ष सीएल नावाचं जेल घेतलं.
हां, जेल घेतले.
आता जेल लावल्यानंतर तुम्हाला काय वाटतंय?
त्याचा 90% त्याचा परिणाम आहे.
परिणाम चांगला वाटला. ते सापळ्यात माशी यायचं बंद झालं, थांबलं का येत्या माशी यायचीच बंद झाली, म्हणजे जेलनी काम केले.
पूर्णच बंद झालं. बंद झाली. जेलने काम केलंय.
आता आपल्याला मगाशी
सापळ्यात याचे बंद झाले, मेलेली असे पडलेले कुठेतरी दिसतात.
हा म्हणजे मल्चिंग पेपरवर माशी मेलेली दिसते.
मल्चिंग असल्यामुळं ते होय, ते किंवा इथं असं कुठं पण दिसतात काय.
आपण आता तिथं चार बघितले, ते असं कुठेही दिसतंय की बाबा माशी मरून पडल्या
हां हां हां, म्हणजे त्याचा रिझल्ट 100% जेलचा आहे.
आहे, म्हणजे जेल वापरल्यानंतर सापळ्यात माशी यायचं बंद झालं, म्हणजे जेलनी काम केले.
बंद, पूर्ण बंद. 100%.
आता आपण ते मेलेल्या पडलेल्या माशा हे करू. आता ह्याचा तोडा कधी? उद्यापासून.
उद्यापासून.
आता हे जेल मात्र 40 दिवसांनी रिपीट करायला विसरू नका.
ठीक आहे.
म्हणजे आपण आता अर्धा एकर आहे ना हे, याला आपण 125 ग्रॅम जेल वापरले आणि 5 मिली फिप्रोनिल.
होय. 125. होय. होय.
तर आता 40 दिवसांनी किंवा 35 दिवसांनी राहिलेलं 125 ग्रॅम जेल आणि फिप्रोनिल 5% ते 5 मिली लावून परत ठिपका लावा, म्हणजे असंच कंट्रोल मिळत राहते.
ठीक आहे, ओके. 100%.